नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती अमरावती कापूस लोकल, आवक पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल, आवक तीन हजार सातशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. भद्रावती कापूस लोकल, आवक सतराशे एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार साठ रुपये क्विंटल. समुद्रपूर कापूस लोकल, आवक तीन हजार चारशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार साठ रुपये क्विंटल. वडवणी कापूस लोकल, आवक सहाशे एक्क्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे एकवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे एकोणऐंशी रुपये क्विंटल. हिंगणा कापूस ए के ए चौऱ्याऐंशी झिरो एक मध्यम स्टेपल, आवक दोनशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार साठ रुपये क्विंटल. पारशिवनी कापूस एच फोर लॉंग स्टेपल, आवक सातशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. कळमेश्वर कापूस हायब्रिड, आवक दोन हजार आठशे नऊ क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे रुपये क्विंटल. घाटंजी कापूस एल आर ए मध्यम स्टेपल, आवक तेराशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल, आवक सोळाशे नऊ क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. वणी कापूस लोकल, आवक तीन हजार चारशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार साठ रुपये क्विंटल.
वणी शिंदोला कापूस लोकल आवक पाच हजार पाचशे एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार एकोणीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार साठ रुपये क्विंटल. देऊळगाव राजा कापूस लोकल आवक सातशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल. किल्लेदारूर कापूस लोकल आवक तीन हजार सातशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे अठरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे एकोणचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार एकोणीस रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक एकशे बावीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक सोळाशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार साठ रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक पंधराशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार साठ रुपये क्विंटल. खामगाव कापूस मध्यम स्टेपल आवक नऊ हजार सहाशे चोपन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. वरोरा शेगाव कापूस मध्यम स्टेपल आवक सातशे एकतीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. बार्शी टाकळी कापूस मध्यम स्टेपल आवक सात हजार पाचशे बासष्ट क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक सतराशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल. तरी होते पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.